हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे गाजराची चटणी करून दाखवते. हो का, गाजर किसून घेतलेले इथं बरं का. पुन्हा हे कांदा घेतलाय, दोन कांदे घेतले, दोन गाजरे घेतले. तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. कांदा लसूण कुणी खात नसलं तुमच्याकडं तर नुसती गाजराची पण छान होती बरं का. हे शेंगदाण्याचं कूट आहे, थोडी साखर आहे, थोडं मीठ आहे, थोडी मिरची आहे लाल आणि थोडे जिरे आहेत. ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू शकता बरं का तुम्ही. आता मी, मी ह्याच्यामध्ये ना लसूण अद्रक कोथिंबीरची पेस्ट टाकणार आहे. आता हे मिक्सरमधून काढते, हे दोनदा काढावं लागेल, एकदा मध्ये मिक्सरमध्ये बारीक होणार नाहीये. आता हे मिक्सरमधून काढते आणि परत काढल्यानंतर दाखवते. हे कच्ची चटणी असती, ही कच्ची गाजर उकडायची नाहीत बरं का, कच्चे गाजर घ्यायचे खिसून खिसून घेतलं की चटणी बारीक होती चांगली. तुम्हाला तुकडे घ्यायचे असतील तर बारीक तुकडे करून घ्या. आणि ह्याच्यावर असं खाताना थोडं कच्चं तेल टाकलं ना वरून, फोडणीचं तेल असते ना ते थोडं टाकून खाल्लं तर खूप टेस्टी लागते बरं का ही चटणी. ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू टाकू शकता तुम्ही, हिरवी मिरची टाकू शकता, मी लाल मिरची टाकली. आता हे बघा, हे गाजराची चटणी अशी तयार झाली. काल मी पेरूची केली, आता त्याचा व्हिडिओ टाकायचा राहिला. खूप खूप टेस्टी झाली बाबा पेरूची चटणी, हो काय गाजराची चटणी. ह्याच्यामध्ये मी अद्रक लस अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली बरं का. तुम्हाला जर अद्रक लसूण कांदा वापरायचा नसला तर नुसती गाजराची पण खूप छान होती. फक्त वाढत्या हाताने शेंगदाणे टाका, म्हणजे नुसत्या गाजराची पण खूप छान लागते बरं. तुमच्याकडे खात नसतील तर नुसत्या गाजराची गाजराची पण करा. जोपर्यंत गाजर येते तोपर्यंत त्याचा सगळं खाऊन आनंद लुटा. खूप खूप गाजरं चांगले असतात बरं का आपल्या त्वचेला, शरीराला, केसाला. व्हिटॅमिन सी असते त्याच्यामध्ये, जसं आवळ्यामध्ये असते तसं त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असते. आणि भरपूर गाजरं खा. तुम्हाला असं आवडत नसेल तर ह्याचं लोणचं करायचं, लोणचं पण खूप छान होते बरं का. ह्याचं लोणचा, हलवा, रसमलाई, पुन्हा रबडी, तुम्हाला जे आवडते ते खायचं करून खूप सुंदर होते. मी दाखवते तुम्हाला. हलवा टाकलेला आहे माझ्या व्हिडिओमध्ये, तीन चार प्रकारचा हलवा टाकलेला आहे. चटणी पण टाकलेली आहे, पण आणखीन आणखीन चटणी टाकली मी. आणि रसमलाई आणि रबडी परत एका दिवशी टाकण्याची खीर पण खूप सुंदर होती बरं का. माझी जर ही गाजराची चटणी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही गाजराची चटणी कशी वाटली. धन्यवाद. झटपट होणारी आणि टिफिनसाठी बरं का, जास्त कोरडी पण नाही हो का, ओली ओली होती, छान होती. टिफिनमध्ये पट्ट दिशी द्यायला खूप छान होती बरं का. धन्यवाद.